Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
दिव्यांग उद्योग समूहाच्या वतीने दिव्यांग संवाद मेळावा शासकीय विश्रामगृह येथे संपन्न. परंडा येथील शासकीय विश्रामगृह परंडा येथे दिव्यांग उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष तथा जिल्हा प्रमुख धाराशिव यांच्या मार्गदर्शनाखाली दिव्यांग संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यामध्ये परंडा तालुक्यातील शेकडो दिव्यांग बांधव उपस्थित होते. या दिव्यांग संवाद मेळाव्यामध्ये दिव्यांगांच्या विविध शासकीय योजना व भेडसावणारे प्रश्न या संदर्भात खालील मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. ग्रामपंचायतच्या उत्पन्नाच्या पाच टक्के निधी दिव्यांग लोकांच्या बँक खात्यावर त्वरित जमा करणे, दिव्यांग लोकांना पाणीपट्टी घरपट्टीमध्ये पन्नास टक्के सवलत, दिव्यांग लोकांना विनाट घरकुल योजना देण्यात यावी, दिव्यांग लोकांचा सरसकट अंत्योदय योजनेमध्ये समावेश करून त्यांना पिवळे रेशन कार्ड उपलब्ध करून देणे, दिव्यांग लोकांना व्यवसाय करण्यासाठी ग्रामपंचायतीच्या गाळ्यामध्ये तीन टक्के आरक्षणद्वारे गाळे उपलब्ध करून देणे किंवा दोनशे स्क्वेअर फूट जागा दिव्यांग संघटनेचे प्रतिनिधी ग्रामपंचायत कमिटीमध्ये प्रतिनिधी म्हणून नेमणूक करून घेणे, ग्रामपंचायतमध्ये दिव्यांग कामगार भरती तीन टक्के आरक्षण लागू करणे, लोकप्रतिनिधी विधान परिषद आमदार यांच्या वतीने तीस लक्ष रुपये निधी खर्च करण्याची तरतूद असून देखील याचा फायदा दिव्यांग बांधवांना अद्यापही झालेला नाही. शासन निर्णय नुसते कागदावरच राहतात, त्याची अंमलबजावणी होत नाही. अशा विविध मुद्द्यांवर दिव्यांग उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष तानाजी घोडके यांनी मार्गदर्शन केले. या बैठकीसाठी तालुक्यातील शेकडो दिव्यांग बांधव उपस्थित होते. या बैठकीसाठी आवर्जून उपस्थित असलेले व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश काशीद, संतोष कुलकर्णी, विठ्ठल क्षीरसागर, लक्ष्मीकांत पुरंदरे, कुलदीप काटकर, निवृत्ती वारे, आर्षद काजी, हनुमंत राऊत, भरत शिंदे, जावेद तांबोळी, नितीन शिंदे, फुलचंद माने, सचिन जाधव, आश्रू आसुरे, सतीश पवार, आदिवासी दिव्यांग तालुका अध्यक्ष दादा माने, रावसाहेब शिंदे, बुद्धिवान काळे, ओमकार शहाणे, बक्सुद्दीन शेख, समाधान पन्हाळे, रत्नमाला भोरे, अविनाश पन्हाळे, तानाजी सांगळे, आविदा टाळके, रावसाहेब खडसडे, उत्तम शिंदे, गणेश जाधव आदीसह दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र टुडेसाठी समीर ओवाळ, परंडा, धाराशिव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.